हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे कसे आहात? तुम्ही सगळे मजेतच असाल आणि मजेतच राहिलं पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या आणि माझ्या बहिणीचे काही साड्यांचे ड्रेस दाखवणार आहे. काय होतं की त्याच त्या साड्या घालून आपण कंटाळतो किंवा साड्या काही जुन्या झाल्या का आपल्याला साड्या घालण्याचा किंवा ट्रेनमधनं गेल्यावर साड्या घालण्याचा, ती साडी घालण्याचा कंटाळा येतो. मग अशा वेळी त्याच साड्यांचे तुम्ही कशा पद्धतीने छान असे ड्रेस शिवू शकता ते आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर आपण पहिल्यांदा हा साडीचा माझा जो ड्रेस आहे तो बघूया. कित्येक वेळा काय होतं की जुन्या काठपदराच्या साड्या असतात, त्या काठपदरा साड्यांचे जे काठ असतात ते बघितले तर खूप जुन्या असल्यामुळे बघितले तर कधी कधी जीर्ण होतात, खराब होतात किंवा बघितले ती जी जर असते ती कावणली जाते, कापड अशी जर दिसते. मग अशा वेळी बघितलं तर अशा ज्या काठपदराच्या जुन्या साड्या आहेत त्यांचे काठ काढून तुम्ही अशा पद्धतीने ड्रेस शिवू शकता. आता या साडीचा जो काठ आहे तो काढून घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने बघितलं तर गळ्याला कॉलर नेक कॉलर नेक शिवलेला आहे आणि व्ही नेक दिलेला आहे पुढे. त्याचप्रमाणे बघितलं तर फुल स्लीव शिवलेले आहेत मी आणि फुल स्लीव शिवल्यावर सुद्धा बघितलं तर हाताला मी बघितले तर टिकटॉकचे जे प्रेस करायचे जे बटन येतात ते दिले आहेत, त्यामुळे हाताला छान चुन्या पडतात आहेत आणि मागे मी नॉट दिले आहे. नॉट दिल्यामुळे काय होतं की ड्रेसची फिटिंग आहे ती परफेक्ट बसते. आणि हा ड्रेस तुम्हाला हवी असेल तर लेगीजसुद्धा घालू शकता किंवा तसंच फ्रॉक म्हणूनसुद्धा घालू शकता. आणि यावर इंडो वेस्टर्न असा लुक तुम्ही केल्यामुळे खूप छान असा गेटअप येतो. ट्रेडिशनल कोणतं फंक्शन असेल तर फंक्शनमध्ये सुद्धा तुम्ही हे ड्रेस असे नक्की घालू शकता. आणि साडीचे ड्रेस तर खूपच सुंदर आणि छान लुक देतात. हा आहे आपला साडीचा पहिला ड्रेस. आता आपण बघूया साडीचा दुसरा ड्रेस. आता ऑर्गेन्झा साडीची आणि ड्रेसची खूप फॅशन आहे. कित्येक वेळा आपण बघितलं तर मिशोवरनं ऑर्गेन्झा साड्या वगैरे मागवतो, पण काय होतं की जेव्हा ऑर्गेन्झा साडी वगैरे आपण घेतो तेव्हा ते बऱ्याच वेळा फुलतात. मग एकदा घातल्यानंतर आपल्याला पुन्हा घालायचं मन होत नाही. मग अशा वेळी बघितलं तर तुम्ही ऑर्गेन्झा साडीचे छान असे ड्रेस शिवू शकता. पण मी इथे कापड घेतलेलं आहे आणि कापड घेऊन ड्रेस शिवलेला आहे. पण जर तुमच्याकडे मिशोवरनं जर तुम्ही ऑर्गेन्झा साडी घेतली आणि साडीचा ड्रेस शिवला तर खूप परवडते, कारण मिशोवरनी बघितलं तर हार्डली पाचशे किंवा साडेपाचशे रुपयाला साडी मिळते आणि या साडीमध्ये तुमचा पूर्ण घेरमध्ये छान असा ड्रेस होतो. आता फुल अनारकली असा मी ड्रेस हा शिवलेला आहे आणि खाली अशी तुम्ही बघू शकता झालर दिलेली आहे आणि घातल्या या ड्रेसचा लुक तुम्ही बघू शकता खूप सुंदर आणि छान वाटतो पर्पल कलरमध्ये. आणि हाताला मी स्लीव्ज म्हणजे जे अस्तर आहे ते दिलेलं नाही आणि छोट्या अशा कोपऱ्याला बघितलं तर चुन्या दिलेल्या आहेत आणि मागे असा बघितलं तर तुम्ही बघू शकता असा गळा दिलेला आहे. आणि कोणत्याही बर्थडे पार्टीला घालायला हे ऑर्गेन्झा ड्रेस खूप छान आणि मस्त वाटतात. आता सध्या फॅशनमध्ये पण आहेत. तर हा पुढचा आपला साडीचा ड्रेस आहे, पण हा जरा मी वेगळा शिवलेला आहे. खूप असा अनारकली वगैरे न शिवता फ्रॉक स्टाईलमध्ये शिवलेला आहे आणि ह्या साडीचा पॅटर्न खूप फेमस होता, पण नंतर एकदा बऱ्याच लेडीजचं असं होतं की तो फॅशन गेली का मग ती साडी घालावीशी वाटत नाही. मग अशा वेळी तुम्ही साड्यांचे ड्रेस मात्र घालू शकता. तर आता बघा या साडीचा ड्रेस मी अशा पद्धतीने शिवलेला आहे. या साडीचं काय झालेलं की मम्मीकडनं अशी थोडी जळालेली होती साडी, त्यामुळे बघितलं तर बराच पोर्शन साडीचा गेलेला होता आणि उरलेल्या पोर्शनमध्ये असा फ्रॉक स्टाईलमध्ये शॉर्ट असा काठापदरा साडीचा फ्रॉक शिवलेला आहे. आता या साडीमध्ये बघितलं तर जो पदराचा पोर्शन आहे तो चेस्टला घेतलेला आहे आणि खाली प्लेट्सना तिथं पूर्ण अशा चुन्या दिलेल्या आहेत जवळजवळ. आणि इथे मी हाताला बघितलं तर अशा चुन्या दिलेल्या आहेत आणि खाली छोट्या छोट्या अशा काठाच्या खाली एंडला हाताच्या एंडला पोटली दिलेली आहेत. आणि हा आहे आपला या ड्रेसचा लुक आणि फ्रॉक म्हणून पण हा ड्रेस खूप छान वाटतो. तुम्ही यावर सुद्धा इंडो वेस्टर्न असं छान असा तयारी करू शकता किंवा पूर्ण ट्रेडिशनलसुद्धा घालू शकता. आणि असा हा ड्रेस आहे. पदराचा पूर्ण पोर्शन आहे तो मागे पुढे यूज केला आहे, त्यामुळे बघितलं तर ड्रेसला खूप छान लुक येतो. आणि असा हा या साडीचा तुम्ही बघितलं तर कमी म्हणजे साडी जर तुमची थोडी खराब झाली असेल तर अशा पद्धतीने तुम्ही शॉर्ट असा फ्रॉक स्टाईलमध्ये बघितलं तर साडीचा ड्रेस शिवू शकता. आणि आता आहे तर हा आहे हा सुद्धा साडीचाच, म्हणजे ॲक्च्युली मी साडीचा ड्रेस दाखवत होती पण हा एक साडीचाच बघितला तर लेहंगा शिवलेला आहे. हळद वगैरे असेल तर पिवळ्या रंगाचे असे लेहंगे खूप छान वाटतात. आणि ही ही साडी तर मला वाटतं मोस्ट ऑफ जणांकडे असेल, कारण तेव्हा बघितलं तर चारशे पाचशे रुपयाला ही साडी मिळायची, अगदी स्वस्तामध्ये ही साडी. आणि या साडीचा अशा पद्धतीने ॲक्च्युली ही मम्मीची साडी आहे आणि या मम्मीच्या साडीचा आता ती वापरत नाही कारण खूप फुलते ती साडी आणि साडी फुलत असल्यामुळेच बघितलं तर या साडीला सॅटिनचं अस्तर लावलेलं आहे आणि अशा पद्धतीने लटकनसुद्धा लावलेले आहेत. आणि खूप सुंदर असा बघितलं तर हा साडीचा लेहंगा तयार झालेला आहे. यावर तुमच्याकडे जर वर्कवाला पिंक कलरचा ब्लाऊज असेल तर पिंक कलरचा ब्लाऊज आणि पिंक कलरचा दुपट्टा घेतला किंवा येलो कलरचा सुद्धा तुम्ही दुपट्टा घेऊ शकता आणि पूर्ण असा हल्दीसाठी सुंदर असा तुमचा लेहंगा तयार होऊन जातो. आणि हार्डली बघितलं साडेचारशे पाचशे रुपयामध्ये मी हा लेहंगा शिवून झालेला आहे. आणि यावर ब्लाऊज घाल नसल्यामुळे आता माझ्याकडे अवेलेबल, त्यामुळे मी तुम्हाला घालून दाखवणार नाही. आणि खूप सुंदर असं साडीपासून तुम्ही लेहंगे बनवू शकता. जुन्या साड्या अशाच तशाच पडून ठेवण्यापेक्षा त्यांचे लेहंगे बनवून तुम्ही लग्नामध्ये किंवा हळदीला घालू शकता. तर अशा पद्धतीने साडीचाच मी लेहंगा बनवून घेतलेला आहे.
तर आपण पुढचा असा ड्रेस बघूया. तर हा अगदी साधा सिंपल आणि थोडा ट्रेडिशनल टाईपमध्ये ड्रेस आहे. तर तुम्ही बघू शकता हार्डली ही दोनशे का तीनशे रुपयाची साडी असेल आणि अशीच ड्रेस शिवण्यासाठीच घेतलेली होती. आणि बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर असं साडीचा ड्रेस वाटतो. आणि हा तर कॉमन पॅटर्न आहे, पण शिवलेला होता म्हणून तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. पदराचा पोर्शन चेस्टला लावलेला आहे, फुग्यांचे हात शिवलेले आहेत आणि फुल घेर दिलेला आहे. असा हा साडीचा ड्रेस आहे. हा सुद्धा साडीचा ड्रेस आहे आणि ही साडीसुद्धा कोणीतरी लग्नामध्ये दिलेली होती आणि लग्नामध्ये दिलेली तर त्याचा असा हा ड्रेस शिवलेला तुम्ही बघू शकता. याचे वेगळे असे लेटेस्ट स्टाईलचे हात शिवलेले आहेत आणि हा बघितलं तर कॉलर नेक शिवलेला आहे. पदराचंच पोर्शन यूज केलेला आहे आणि जे काठ होते पदराला एंडला तर ते काठ बघितले तर असे कमरेभोवती लावलेले आहेत आणि खूप छान आणि मस्त लुक वाटतो याच्यामध्ये. बड्डे पार्टीसाठी ब्लॅक ड्रेस तर हा खूपच छान वाटतो. तर आता आपण साडीपासून थोडा वेगळा फ्रॉक स्टाईल वगैरेपेक्षा वेगळा स्टाईलचा ड्रेस बघणार आहोत. तर ही साडी एकदम सॉफ्ट अशी शिफॉनसारखी होती, एकदम मऊ, त्यामुळे या साडीचा अशा पद्धतीने घरारा शिवलेला आहे. जर तुमच्याकडे काठपदरमध्ये एकदम सॉफ्ट साडी असेल तर तुम्ही अशा पद्धतीने घरारा शिवू शकता. अजून हेवी सा जर तुम्ही त्याच्यावर दुपट्टा घेतला तर कोणत्याही मोठ्या फंक्शनसाठी सुद्धा तुम्ही हा साडीचा ड्रेस नक्कीच घालू शकता.
आज मी तुम्हाला साड्यांच्या ड्रेसचे काही पॅटर्न दाखवले, तुम्हाला ते कसे वाटले? तुम्हाला जर आवडले असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि साड्यांच्या ड्रेसचे पार्ट टू अजून बरेच माझ्याकडे साड्यांच्या ड्रेसचे पॅटर्न आहेत, जर तुम्हाला पार्ट टू बघायचं असेल ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. म्हणजेच आपण साड्यांच्या ड्रेसचा पार्ट टू नक्की बनवूया. आणि तुम्हाला व्हिडिओ हेल्पफुल वाटत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.